ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. विविध तारखा येत आहेत, वेळापत्रक जाहीर होत आहे. छत्रपती संभाजीनगर असेल आणि इतर विविध विभागांच्या तारखा आलेल्या आहेत. ओके, नागपूर आणि इतर विभाग. कनिष्ठ लेखापाल लेखा आणि कोषागार विभागाची ही परीक्षा तुमची सुरू होते 17 एप्रिल असेल, 19 एप्रिल असेल आणि त्याच्यानंतर आणि राहिलेले विभाग जे आहेत त्यांचे सुद्धा मला वाटतं पुढच्या 8 दिवसात सगळ्या तारखा डिक्लेअर होतील. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी Fastrack batch चालवतोय, ज्यामध्ये नोट्स भेटतील, PYQ भेटतील, टेस्ट पेपर भेटतील, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सेशन हे सुद्धा भेटेल. abhyas katta ॲप आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकतात आणि बॅचला प्रवेश घेतल्यानंतर या नंबरला तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवून द्यायची. तुम्हाला नोट्स, टेस्ट पेपर्स, 5 फुल टेस्ट सुद्धा देणार आहे मी, या समाज कल्याण लेखापालसाठी बनवले, त्या सुद्धा भेटणार abhyas katta ॲपवर. सुरुवात करूया. आजचं सेशन आहे ना इंग्लिशवर आहे आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतोय. आपल्यातले बरेचसे विद्यार्थी मित्र ग्रामीण भागातील असतील, बऱ्याच जणांचं English कमकुवत असेल, पण इथे तुम्हाला चांगला स्कोर आणायचा असेल ना, इंग्रजी चांगलं करा, marathi चांगलं करा, गणित बुद्धिमत्ता चांगलं करा. GK हा सध्या बेभरोशाचा विषय झालेला आहे. म्हणजे एका वेळेस MPSC ला भरोशाचा येतो, तिथे विशिष्ट टॉपिक विचारले जातात, पण TCS मध्ये काय विचारतील भरोसा नाहीये. पण इंग्लिशमध्ये मात्र स्पेसिफिक मुद्दे पुन्हा रिपीट होत आहेत. Choose the word which is most similar in meaning to the given word. बघा, बेनिफिशियल असा शब्द दिला आहे आणि सिमिलर वर्ड विचारलाय. बघा, सिमिलर वर्ड असेल, ऑपोजिट वर्ड्स असतील, हा एक कॉमन प्रश्न आहे यामधला. बेनिफिशियल म्हणजे काय? Having a good or useful effect आपण ज्याला म्हणतोय. काहीतरी हितकारक घडतंय, काहीतरी फेवरेबल, हेल्पफुल, सॅटिस्फाईंग करणारं तुम्हाला घडतं आहे, त्याला आपण बेनिफिशियल असं म्हणतोय. म्हणजे आपल्या कामाचं आहे, आपल्या कामाचं असेल त्याला आम्ही काय म्हणणार? ऍडव्हान्टेजियस, डिसएडव्हान्टेजियस, अनफेवरेबल, ऍडवर्ब. बघा, ऍडव्हर्स म्हणजे तर आपत्ती आहे, अनफेवरेबल म्हणजे आपल्या फेवरला नसलेलं, डिसएडव्हान्टेजियस म्हणजे काहीतरी निगेटिव्ह आहे, ऍडव्हान्टेजियस म्हणतोय आपण त्याला. बेनिफिशियल, माझा काही बेनिफिट होईल का? ते तेच ते बेनिफिट, बेनिफिशियल शब्दांच्या जाती बदलले फक्त. आणि ऍडव्हान्टेजियस म्हणजे हितकारक, काहीतरी मोबदला देणार असं हे. पुढे जातोय मी. Out of the given option choose the one which is the correct indirect speech of the sentence given below. बघा, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच हा येणार आहे. तुम्ही TCS paper द्या, TITचा पेपर द्या किंवा इकडचा द्या, तलाठीचा द्या, कुठेही हा प्रश्न आहे. डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच हा काही फक्त TCSचा आणि IBPSचा भाग नाहीये, हा MPSC पासून सगळ्या परीक्षांना येणारा हा प्रश्न आहे. The doctor said the patient died in the night. Indirect आहे, डायरेक्ट करायचं आहे. बघा, the doctor says that the patient died in the night. The doctor says that the patient died during. बघा, इथे इन the night म्हटलं, इथे ड्युरिंग the night म्हटलं. Okay, the doctor says that the patient has. बघा, इथे डाईड म्हटलंय, इथे डाईड म्हटलंय, इथे हॅज म्हटलंय आणि शेवटच्या याच्यामध्ये हॅड म्हटलंय.
आता इन the night याला काही फरक पडतो का? नाही. हे उगाच ड्युरिंग लावायचं, काहीतरी तुम्हाला कन्फ्यूज करायचं. डाईड जो आहे सिम्पल पास्ट आहे, त्याला पास्ट परफेक्ट करावं लागेल बस. तो डाईड जसाच्या तसं येणार नाहीये. हॅज तर येतच नाही, तो कशाला प्रेझेंटमध्ये जाईल? हॅड डाईड येणार, बस एवढ्यातच तुमचं उत्तर आहे. एवढं कळालं, काम सोपं होतंय. मी पुढे जातो. तुम्हाला लेक्चरला लाईक करत चालायचंय, शेअर करायचंय. आपले जे मित्र ज्यांनी फॉर्म भरलाय लेखापालचा, किंवा हे लेक्चर आगामी काळातली जी तलाठी भरती आहे, वनरक्षक भरती आहे, मनपा भरती आहे, तिकडे सुद्धा तेवढेच कामाची आहे. TITचे विद्यार्थी असतील काही ज्यांनी इकडचं आणि तिकडचं दोन्ही भरले, त्यांना कामाची आहे. कारण आपले बरेच विद्यार्थी असे आहे एकाच वेळेस दोन तीन परीक्षा देत आहेत, वेगवेगळे टार्गेट्स आहेत, मुख्य सेविकेचे काही विद्यार्थी मैत्रिणी आहेत, त्यांना सुद्धा हे सगळं कामाला हे येणार आहे. नामांकितचा विरुद्धार्थी शब्द बघा, कुख्यात, प्रसिद्ध, विख्यात, नावाजलेला. आता नामांकित म्हणजे प्रसिद्ध, विख्यात नावाजलेला, विरुद्धार्थी काय येतो? कुख्यात. सोपं आहे. मी पुढे जातो. पुढचा प्रश्न आहे, fill in the blank with the correct article dash dash tall man whom you met last night is my uncle. बघा, त्या tall man whom you met last night is my uncle. तिथे रात्री तू भेटला ना, ते माझे अंकल होते. तिथे उंच माणसाला तू भेटला ना, म्हणजे यांना ऑलरेडी माहिती आहे त्याच्याबद्दल. त्याच्याबद्दल जर माहीत असेल ना तर निश्चित आहे तो माझाच अंकल आहे. मग माहिती असेल, निश्चित असेल तर मग द वापरला जातो. डेफिनेट आर्टिकल आहे. द काय आहे? Definite article use to refer to a specific person or thing. त्यासाठी द वापरलं जातं. एका विशिष्ट युनिक गोष्टीसाठी किंवा माहीत असलेल्या बाबीसाठी आम्ही द वापरतो. A sentence with an underline word is given below. Find the word which is most similar in meaning to the underline word. बघा, मोस्ट सिमिलर म्हटलेलं आहे तुम्हाला, इंटरेस्टिंग आहे. The road to happiness is paved with adversities. आता बघा, ऍडव्हर्सिटीज म्हटलं, ऍडव्हर्सिटीज म्हणजे काय? आपत्ती, काहीतरी संकट, ऍडव्हर्सिटीज. आता हे खरं म्हणजे फ्रेज हा, the road to happiness म्हण आहे, म्हण फ्रेज काही म्हणा, इडियम फ्रेज. म्हणजे आपल्याला एखादं काहीतरी मिळवायचं आहे, मग आधी आम्हाला त्यासाठी काय करावं लागतं? मेहनत घ्यावी लागते. 5 नंबरचा प्रश्न आहे. ओके, म्हणजे तिथे असं म्हटलं जातं की लकीली सिच्युएशन किंवा इव्हेंट जे आहे तिथे आपण काहीतरी मार्ग करतोय. Genuine happiness often comes after overcoming challenges and difficult situations. आता तुम्ही शांततेच्या काळात घाम गाळला ना, पुढे चांगलं काहीतरी भेटणार आहे, त्यासाठी हे वापरलं जातं. मग ते जे ऍडव्हर्सिटीज आहे म्हणजे काहीतरी आपत्ती तुमच्यावर सध्या येते, काही संकट येत आहेत, मग उद्या मिसफॉर्च्यून, जॉय, सॅटिस्फिकेशन, कम्फर्ट काय येणार आहे? विरुद्धार्थी शब्द आहे. 5 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यावं लागेल तुम्हाला. मिसफॉर्च्युन्स म्हटलेले, सिमिलर विचारलं.
सिमिलर विचारलंय, उत्तर देता आलं पाहिजे. मन पूर्ण करा. उथळ पाण्याला सोपं आहे. थरथराट, सरसराट, खळखळाट, फेस. उथळ पाण्याला काय फार, उथळ पाण्याला खळखळाट फार सोपं. पुढे जातो मी. मराठीचं आणि इंग्लिशचे प्रश्न जे आहेत, आता हे marathi आणि English आपण दोन्हीचे प्रश्न मिक्सिंग घेतल्या, दोन्ही कव्हर करतोय तुम्हाला. 50 प्रश्न आहेत तुमचे marathi इंग्लिशचे आणि खूप जास्त म्हणजे इथे तुमचं marathi जर 50 प्रश्न, मराठीचे 25 आणि इंग्लिशचे 25 जर तुमचे चांगले तुम्ही सोडवले तर तुमचा रिझल्ट पक्का होतो. Out of the given 4 words, only one is spelled correctly. Find the word that is correctly spelled. बघा, achieve, across, accommodate, aggression. एकच बरोबर आहे, 3 स्पेलिंग चुकले आहेत. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, अक्रॉस म्हणतोय आम्ही, कशा पद्धतीने लिहायचं? अकोमोडेट असं म्हणतोय आम्ही, कसा लिहायचं? बघा, अचीव कसा लिहायचा? अचीव आहे ना, अचीव बरोबर आहे, ACHIEV, achieve म्हणजे काहीतरी प्राप्त करणं वगैरे म्हणतो आपण त्याला. अक्रॉस मध्ये ना ए फक्त सी पाहिजे, अक्रॉस म्हणजे पूर्ण व्यापलेलं वगैरे म्हणतो आपण त्याला. पुढे अकोमोडेटची स्पेलिंग चुकली बघा, ACCO इथपर्यंत बरोबर आहे. अकमो, अकमो, मो मध्ये डबल एम पाहिजे. अकोमोडेट इथे वायची गरज नाहीये. बघा ACCO अकमो, बघा अकोमोडेट, अकोमोडेट असा तो शब्द आहे, English मधला शब्द आहे, स्पेलिंग माहीत असल्या पाहिजे. To have enough open space for something म्हणजे जागा, अकोमोडेट म्हणजे जागा राहण्यासाठी वगैरे, मोकळी जागा जी म्हणतोय. अग्रेशन स्पेलिंग चुकली. अग्रेशन जेव्हा तुम्ही लिहितायत ना तेव्हा तुम्हाला स्पेलिंगकडे लक्ष द्यायचंय. एच्या नंतर जो जी आहे ना, डबल जी पाहिजे, A double G, aggression, double SION, aggression या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. बघा अग्रेशन, अग्रेशन हा एक शब्द महत्वाचा आहे. अँग्री फिलिंग्स आपण ज्याला म्हणतोय किंवा बिहेवियर म्हणतोय, एखादा दुसऱ्याबद्दल काहीतरी रागावलेला आहे, आक्रमकता आपण अग्रेशन म्हणतो आपण, तो फार अग्रेसिव्ह आहे असा शब्द वापरतो आपण. बघ तो आहे तो. पुढे जातोय आपण. Directions, a sentence with underline phrasal verb is given below. Out of the 4 options choose the one which can be substitute for the given phrasal verb. बघा आता तुम्हाला जी फ्रेझल वर्ब दिलेली आहे त्याचा अर्थ तुम्हाला सांगायचा आहे. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हा 7 नंबरचा झाला का आपला? काही सुटला नाही ना? हा करेक्टली स्पेल्ड झाला, येस. बघा तुम्हाला आहे ना फ्रेझल वर्ब दिली आहे, काय दिलं वाक्य बघा. In spite of getting shot by the Taliban, Malala Yousafzai stood for woman education and bore away the Nobel Prize. बघा बोर अवे असं म्हटलेलं आहे, ही फ्रेझल वर्ब आहे, हिचा अर्थ सांगायचा आहे. बोर अवे म्हणजे काय? लॉस्ट, रिफ्यूज, ओन, रिटर्न. बघा काय केलं, in spite of getting shot, by the Taliban. म्हणजे तालिबानांनी तिथला मारण्याचा प्रयत्न केला होता, ते असून सुद्धा तिची मलाला युसुफझाई होती, तिने काय केलं? स्टूड फॉर वुमन एज्युकेशन. ती वुमेन एज्युकेशनसाठी उभी राहिली आणि तिने नोबेल प्राइज मिळवला, जिंकला. त्यासाठी हा शब्द आहे 7 नंबरचा, to carry or to take something away often in victorious or triumphant moment किंवा मॅनर असं म्हणतो आपण. म्हणजे काहीतरी मिळवणे, काहीतरी ओन करणे, विजेता होणे, जिंकणे, बोर अवे हा शब्द महत्वाचा आहे. फ्रेझल व्हर्ब आहे. गारटाचा समानार्थी शब्द तुम्हाला विचारलाय. गारटा, गरमी, उष्मा, थंडी, उकाडा. आज सध्या उष्णतेचे दिवस आहे, उन्हाळ्याचे दिवस आहे, मग त्या ठिकाणी उष्मा येणार नाही, गरमी येणार नाही, उकाडा येणार नाही. गारटा म्हणजे थंडी येईल. सोपं. पुढे जातो. Fill in the blank with the correct article. He can play dash flute. बघा, the flute, a flute, an, no article required. Flute आहे, इन्स्ट्रुमेंट आहे, एखादं वाद्य आहे, त्याच्या आधी इंग्लिशमध्ये कोणतं आर्टिकल वापरलं जातं असा हा प्रश्न आहे. 10 नंबरचा उत्तर द्यावं लागेल, आलंच पाहिजे. इन्स्ट्रुमेंटच्या आधी ना कधीही द हे आर्टिकल येत, लक्षात ठेवा. आर्टिकलवरचे एखादे दोन प्रश्न आले तर ते मार्क आपले पक्के करून ठेवावे लागतील तुम्हाला. Out of the given 4 words only one is spelled correctly. Find the word that is correctly spelled. Aggression पुन्हा एकदा आलाय, अपिअरन्स, आर्ग्युमेंट, असेसिनेशन. प्रत्येक शब्दाला अर्थ आहे. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, तुम्हाला उत्तर द्यायचं बरोबर काय आहे. बघा, ते ॲग्रेशन आपण वर बघितलं बघा, aggression, AGGRESSION, aggression बरोबर आहे. अपिअरन्स मध्ये काहीतरी घोळ झालाय. अपिअरन्स म्हणजे काय? अपिअरन्स म्हणजे आपण पेहराव म्हणतो, काहीतरी आपण जे नेसलेलं आहे, घातलेलं आहे अंगावर, त्याला पेहराव म्हटलं जातो. PPP पाहिजे, अपिअरन्स RANC पाहिजे, डबल पी पाहिजे. अपिअरन्स RANC, appearance, पेहराव, the way that somebody looks or seems आपण ज्याला म्हणतो आहे. ओके, आर्ग्युमेंट मध्ये सुद्धा घोळ झालाय. आर्ग्युमेंट, असेसिनेशन, असेसिनेशन मध्ये इथे सरळ सरळ असेसिनेशन, नेशन, हे शेवटचा ई नको, असेसिनेशन मध्ये शेवटचा ई नको, असेसिनेशन शेवटचा ई नसावा त्या ठिकाणी, मग तुमचं काम सोपं होतंय, उत्तर बरोबर येतंय. कानाडोळा करणे, तिरपा डोळा, लक्ष न देणे, कानाकडे बघणे, डोळ्यात डोळे टाकणे, काय कानाडोळा, सगळ्याच गोष्टी सिरियसली घ्यायच्या नसतात. एखादी व्यक्ती आपल्यासोबत चांगली वागत नाही, त्यामुळे आपल्या अभ्यासातलं लक्ष भटकतंय, त्याच्याकडे कानाडोळा करा, त्याच्या नादाला लागू नका. प्रत्येकाच्या लाईफमध्ये कधी ना कधी कोणीतरी असं येत असतं की जे आपल्याला डिस्टर्ब करेल. जगातली कोणती व्यक्ती अशी नाही जिचं प्रत्येक व्यक्तीसोबत जमेल, मग अशा व्यक्तीकडे आम्ही कानाडोळा करायला पाहिजे, तिच्या नादाला लागायला नको, तिची जिरवण्याच्या नादात स्वतःची जिरवून घ्यायला नको. मग ती कानाडोळा करणे म्हणजे लक्ष न देणे. सुगंधाचा विरुद्धार्थी शब्द काय? सुवास, परिमळ, दर्प, दुर्गंध. सुगंध आहे, दुर्गंध आहे, सरळ आहे. पुढे खालीलपैकी शुद्ध वाक्य कोणतं? घराची पडझड झाली, घराची पानगळ झाली, घराची भानगड झाली, घराची अडगळ झाली. बघा, शुद्ध वाक्य तुम्हाला विचारलंय.
घराची काय होते हो? पानगळ झाडाची होती, झाडाची पानगळ. भानगड कोणाची होती ते नका विचारू, भानगड वेगळी येते गोष्ट. आडगळ नाही, घराची पडझड होते. एक नंबरचं उत्तर बघा, शुद्ध वाक्य हा एक जबरदस्त असा प्रश्न आहे. व्यवस्थित, हे काही गोकमपट्टीचं काम नाही, नियम पाठ करायचा विषय नाही, हा व्यवस्थितच वाचन पाहिजे. पुल्लिंगी शब्द रुमाल, पगडी, पागोटे, ओढणी. तो रुमाल आहे, ती पगडी आहे, ती पागोटे आहे, ती ओढणी आहे, ती, ती, ते, तो, तो, ती, ते, सर्वनाम लावा, विषय क्लोज, टाटा बाय बाय. पुढे जातोय पुल्लिंगी, तो रुमाल आहे. वैपुल्याचा समानार्थी शब्द, वैपुल्य म्हणजे काय? विपुल प्रमाणात, खूप जास्त प्रमाणात. मग टंचाई म्हणणार का? टंचाई पाहिजे. कमतरता, चणचण, समृद्धी. बघा याला English मध्ये सुद्धा एक समानार्थी शब्द मी सांगितला होता वैपुल्यसाठी आणि अधिक कमतरतेसाठी. आता समानार्थी विचारला, वैपुल्य म्हणजे समृद्धी, सरळ आहे. ओके, पुढे जातो. Directions, a sentence with underlined word is given below. Find the word which is opposite in meaning to the underlined word from the given option. 17 नंबरचा प्रश्न आहे. Some older people lament, lament म्हणतात त्याला खरं म्हणजे lament the loss of close local communities. The older people lament. बघा, रिजॉइस, मोन, ग्रीव, क्राय. काही जुने माणसं जे असतात ना, lament the loss of close local communities म्हणजे शोक व्यक्त करतात, काहीतरी नाराजी व्यक्त करतात. त्यासाठी आम्ही काय, लमेंट म्हणजे शोकगीत असंही त्याला म्हटलं जातं. A song or poem or other expression of sadness for somebody who has died off or something that has ended. म्हणजे एखाद्या व्यक्ती म्हणजे एखादी गोष्ट नष्ट होते, आपली एखादी परंपरा, चालीरीती किंवा एखादी व्यक्तीचं निधन पावत असेल आणि त्या संदर्भात आम्ही जे काही शोक व्यक्त करतो आहे, दुःख व्यक्त करतोय, त्यासाठी हा शब्द आहे लॅमेंट, लमेंट, मौन असं म्हणतो आपण त्याला, मौन. पुढे choose the word which is most similar in the meaning. Calm हा सगळ्यात सोपा शब्द आहे. काम म्हणजे शांत, पीसफुल, वाइंडी, स्टॉमी, व्हायलेंट. मला वाटतं चुकणार नाही. 18 नंबरचा प्रश्न कोणाचाच. ट्रँक्वाईल असा सुद्धा शब्द असेल, ट्रँक्विल. ओके, क्विट असा एक शब्द आहे. पीसफुल शांतता. युतीचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बघा युती, फूट, मिलाफ, संधी, एकी. युती म्हणजे आपण म्हणतो ना याची आणि याची युती झाली, शिवसेना बीजेपीची युती झाली, शिवसेना राष्ट्रवादीची युती झाली किंवा बीजेपी राष्ट्रवादीची युती झाली. ती युती म्हणजे एकत्र येणे. आणि मग ते कार्यक्रम वाजला, हे तिकडे पळालं, ते तिकडे पळालं, हे या शिवळावर ओढतं, ते त्या शिवळा, शिवळ माहिती ना, चलो ते तसं झालं की मग ती पडते फूट. ओके, म्हणजे दोन्हीलाही वेळ नाही लागत, आपापल्या फायद्यानुसार चालतो हा कार्यक्रम. Direction, a sentence with underline phrasal verb is given below. Out of the four options choose the one which can be substitute for the given phrasal verb. बघा 20 नंबरचा प्रश्न आहे फ्रेझल वर्ब.
तुम्हाला दिलं आहे, Anil could not reach his friend's wedding because his car broke down on his way. बघा, broke down on his way, त्या मार्गामध्ये काय झाली, ती ब्रोक झाली त्याची कार ब्रोक झाली म्हणजे काय, तुम्हाला ब्रोक झाली म्हणजे मोडली, तोडली, ठोकली, अपघात झाला, तसं नाहीये. Stop functioning, got change, got renew, got misplace. बघा, चेंज तर होणार नाही, कार कशी बदली होईल. दुसरं, ती नवीन तर काही होणार नाही, मिसप्लेस होईल का? स्टॉप फंक्शनिंग, बघा ब्रोक डाऊन म्हणजे तिचं कार्य थांबले, ती बंद पडणे. His car broke down on his way, आपण असं बोलता बोलता म्हणू शकतो, my car broke down in the way किंवा ऑन the way. Broke down हा शब्द प्रयोग त्या ठिकाणी आहे, फ्रेझल वर्ब आहे. हिरमोडचा समानार्थी शब्द हुरूप, निराशा, उमेद, उत्साह, हिरमोड. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हिरमोड म्हणजे काय? उत्तर द्यावं लागेल तुम्हाला, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. हिरमोड म्हणजे निराशा होणे. तिन्ही समानार्थी हुरूप येणे, उमेद येणे, उत्साह येणे, हिरमोड. Out of the given option choose the one which the correct passive voice of the sentence given sentence below. मग 22 नंबरचा प्रश्न आहे, change the passive voice, open the door. Imperative sentence आहे म्हणजे काय, आज्ञार्थी वाक्य आहे. आज्ञार्थी वाक्याचा पॅसिव्ह कसा करायचा, सोपं सांगतोय तुम्हाला, खाली बघितल्याबरोबर कळायला पाहिजे तुम्हाला. I ask you to open the door, you are being asked by me to open the door, let the door be open, unlock a door please. लगेच कळायला पाहिजे, ते डोकं लावायचंच नाही. इम्पेरेटिव्ह सेंटेन्स आहे, कशा पद्धतीने हे करायचं आहे तुम्हाला, स्टार्ट कुठून करणार, पुढे पास्ट पार्टिसिपल याच्यामध्ये वापरावं लागेल. स्टार्ट आहे ना, कधी आज्ञार्थी वाक्याची लेटने स्टार्ट होते. पुढे the door जो ऑब्जेक्ट आहे तो आपण या ठिकाणी घेतोय. बी आणि हा जो ओपन आहे त्याचा पास्ट पार्टिसिपल आहे ओपन, ईडी लागला, डी लागला, ईडीचं नाव नका काढू म्हणाल तुम्ही मला. पुढे जातोय 23 नंबरचा प्रश्न, arrange the given words as in a dictionary and tick the one that comes fourth. भारी आहे. चौथं कोणता येईल एवढं विचारलं तुम्हाला आणि आलं पाहिजे तुम्हाला. आकारा विल्य क्रम लावा म्हणतो, अल्फाबेटिकल क्रम लावा असं म्हणतोय आपण. लावा क्रम, पहिलं काय येईल, दुसरं काय येईल, त्यांनी फक्त चौथं विचारलं पण तुम्हाला सगळंच करावं लागेल ना. बघा, कार्बोनाइज, कार्बोलिक, कार्बोहायड्रेट, कार्बोनेट काय बघा, carbo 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 इथपर्यंत सगळं सेम आहे. मग विषय सुरू कुठून होतो? विषय इथून सुरू होतो. एन एल एच एन, दोन एन एन समान आहे. A B C D F G H, H पासून सुरुवात झाली पहिला, G H I J K L दुसरा, मग आता तिसरा आणि चौथा आम्हाला ओळखायचा, एन एन गेला, ओके. मग हा तिसरा येईल ए वाला आणि आय वाला चौथा येईल. उत्तर तुमचं 23चं ए असलं पाहिजे. ए येत असेल तर ओके मध्ये, कळतंय ना.
सोपं आहे हे, नका चुकावू. हे फुकटचे मार्क आहे आणि अशी तुम्हाला भेटले पाहिजे बरेचसे, तरच तुमची पोस्ट निघणार आहे. मग ती लेखापालची असेल, मनपा असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, सगळ्यांचे बॅचेस चालू आहे. abhyas katta ॲप आहे, डाउनलोड करून घ्यायचंय. सध्या ऑफ 100 हा कुपन कोड आहे त्या ठिकाणी तुम्हाला ऑफ 100, प्रत्येक बॅचवर 100 रुपये एक्स्ट्रा सूट आहे. ऑलरेडी 30-40% आहे, त्याच्यात आणखी 100 रुपये तुम्हाला एक्स्ट्रा सूट आहे. ऑपोजिट मिनिंग तुम्हाला ओळखायचा आहे. एमिनंट हा शब्द आहे, अननोन, फेमस, सेलिब्रेटेड, रिनोन. बऱ्याच वेळेस ना ऑप्शन बघितले की उत्तर येतं, म्हणजे तुम्हाला एखाद्या वेळेस या शब्दाचा अर्थ जरी माहित नसेल तरी तुम्हाला उत्तर येईल. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा तुम्हाला ऑपोजिट विचारला, किती वेळा बघितलं, अननोन म्हणजे कोणाला माहित नसलेला, फेमस म्हणजे सगळ्यांना माहित असलेला, रिनॉन म्हणजे सर्वांना माहित असलेला, सेलिब्रिटी म्हणजे सगळ्यांना माहित असलेला. हे तिघ आहे ना असे सगळ्यांना माहित असलेले, आणि एकच असा आहे जो सगळ्यांना माहित नसणार आहे. म्हणजे यांचा समानार्थी हा आहे, याचा विरुद्धार्थी हा आहे. एमिनंट म्हणजे प्रसिद्ध, प्रख्यात, विख्यात, काय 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 जे जे तुम्हाला आठवेल ते ते सगळं. ओके, तुम्हाला जे जे व्हावं वाटतंय ना, आपलं व्हावं वाटतं ना असंच, मी एमिनंट पर्सन पाहिजे, मी फेमस पाहिजे, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे तो. Out of the given option choose the one which is correct indirect speech of the sentence given below. बघा इनडायरेक्ट स्पीच करेक्ट ओळखायचं आहे, उत्तर देता आलं पाहिजे. She says I am glad to be here this evening. सोपं सोपं सोपं, एका फटक्यात उत्तर द्याल. फटका माहिती, अनंत फंदींनी फटके लिहिलेले. लय सोपा, लय सोपं, नीट लक्ष दिलं, नीट लक्ष दिलं कळेल तुम्हाला. बघा this evening, this evening, this evening, this evening, that evening. दिसचं these होणार नाही, दिसचं दॅट झालं पाहिजे. बस संपला विषय. 4 नंबरचं उत्तर माझं येत आहे, तुमचं आलं पाहिजे. हे दॅटने जोडलंय, यात काही फरक नाहीये. जे वेगळं आहे तेवढं शोधा. abhyas katta ॲप आहे, लेखा कोषागारची नवीन बॅच आहे, Fastrack batch, download करून घ्या. शेवटचे 10-15 दिवस जरी तुम्हाला भेटले, तुमचे 15-20 मार्क्स वाढतील आणि तेवढे तुम्हाला या तीरावरून त्या तीरावर घेऊन जातील. वेळ कमी आहे, कमी वेळेमध्ये शेवटचे 10-15 दिवस तुमच्यासाठी Fastrack batch आपण सुरू केली आहे. त्या ठिकाणी जाऊन जॉईन व्हा आणि अत्यंत माफक शुल्कामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला स्टडी मटेरियल भेटेल, नोट्स भेटतील, रेकॉर्डेड सेशन भेटतील, काही लाईव्ह सेशन भेटेल आणि टेस्ट पेपर सोबत तुम्हाला हे सुद्धा भेटेल. 5 फुल पेपर आपण 100-100 मार्काचे देतोय, जे समाज कल्याणासाठी बनवले. सेम सिलेबस आहे, त्याच्यामुळे फुल टू ते सोडवा. तुम्हाला मी ग्रुपिंग सिस्टीम कशी आली आहे ते सांगितलंय, त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे, तो जाऊन बघा ॲपमध्ये. तुम्हाला 25-25 मध्ये सुद्धा त्यांनी ग्रुप A B C D केलेला आहे. ते सगळे मी याआधी युट्यूब चॅनल आपल्याला सांगितलंय. रोहिदास चोंदे पाटील GST inspector हे आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या, तिथे बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. थांबूया, धन्यवाद.